नमस्कार मित्रांनो, तर आपण आज निघालो आपल्या चुलत्याच्या टेलरकड, कारण जवळच तोडायले. तर मग काय हो का, जाता जाता आजोबा भेटले. आजोबा एकच नंबर डायलॉग मारायले. तो माग हो का, बघू शकता हो का, हे चुलत्याचं टेलर तेव्हा का तिकडं भरायले. तर हो का, जायला आता हो का, दोन एकर एक एकर तोडून टाकले, ते मग वरल्या ह्याच्यात भरायले. तेव्हा का डायलॉग बघा आता.
हम हम है, हम हम है. दिल्ली, मुंबई, पुणे, कलकत्ता, नहीं तो सुरेश राठौड़ का बेपत्ता. पैसा दिया तो ठीक है, नहीं तो हाँ चले गए, चले गए मुंबई. नाद करतोय का? यावं लागतंय ऊसच तोडायला, ऊस ऊसच तोडायला यावं लागतंय. एक नंबर, ए एकच नंबर, झेंडा माझा नंबर.
तेवढ्यात काय हो का भरायलेले दिसले. काय हो का भरायले. तर हे आपले लाडके रील स्टार अजित पवार, यांना तर ओळखलं असेल. हो का, दाखवतो. हो का, थांबा. हो का, यांची I D आहे insta I D M R Ajit Pawar एकशे त्रेचाळीस, लाईक करा. तेवढ्यात ही लेबर काय म्हणते बघा.
पाच बारा पंचवीस टन माल आहे. दाखवा त्यांना ऊस दाखवा, लेबर दाखवा आपले. ही आमचा पांडू हवालदार.
मग काय ही लेबर हो का, ही झुले नाही लागलेत आता दुसऱ्या फाडातून. तेवढ्यात कॉमेडी करावं म्हणलं. बघा हो का मोरे आता काय म्हणते बघा.
तुझं नाव काय? नाव काय? काय रुद्रांश. तुझ्या आईचं नाव काय? आईचं नाव काय? भोग भोग. वडिलाचं नाव काय? वडिलाचं नाव काय? वडिलाचं, पप्पाचं नाव काय? पप्पा. पप्पा कुणाचं आहेस? आईचं आहेस का पप्पाचं आहेस? पप्पा कुणाचा आहे? आणि आई कुणाची आहे? लोकांची आहे का? हं, आईला सोडून द्यायचं का? घरी राहू द्यायचं ना का आईला? घरी राहू द्यायचं का नाही आईला? नक्का का? बर. अं, शाळेत जातोस का?
रड्ड्यावर.
कितीला आहेस?
कांद्यावर.
नीट म्हणायला कितीला आहेस? नीट बस गप. कितीला आहेस? कितीला आहेस? पाचवीला. पाचवीला आहेस का?
चालेल.
आयटम कुठली काय का? आयटम आहे का?
मुळे.
किती कुठली आहे? कुठली आहे?
चार पाच झालं, चौघ पाच जणच मरते तीन काय.
होय मग.
जोरानं सांग, जोरानं.
महाराज माझा.
जिद्दू मावशी इथली आहे का? नाव काय?
माझा भाऊ आहे महाराज.
आयटमचं आयटमचं नाव काय? नाव काय? नाव आयटम आहे का?
नाही सगळ्या शेतात ऊस आहे का? मग
खायला काय आहे तुम्हाला? सोयाबीन फिबीन काय पेरलं होतं का नाही?
थांब थांब थांब.
शिव देऊ नकोस की मग.
इकडे बघ, ते ते जाऊ दे, येड बघत आहे. आ, तुझ्या बापाला काय म्हणतोस? बापाला काय म्हणतोस? अंकल. अंकल म्हणतोस का? बापाला, बाबाला नाही. बरं अंकल म्हणतोस का? जाऊ दे. अं, तुझ्या आईचं नाव काय?
अंकलला काय म्हणतो?
आईचं नाव काय? पुन्हा पुन्हा नाव का? कुठं आहे तुझं घर? कुठं आहे घर? घर केवढं आहे? बंगला आहे का? होय, बंगला आहे का?
उठो बर बघू आम्हाला. उठ उठ, उठून दाखव आम्हाला कुठं आहे. उठ के दाखव आम्हाला कुठं आहे.
बर बर. कुत्रं पाळलंय का? कुत्रं पाळलंय का?
कुत्रा पित्र आहे का नाही?
मग काय कॉमेडी झाली हो का. हे दुसरं टेलर भरायला लागलेत आता हो का. ते पहिलं नेलंय तिकडं, हे दुसरं भरायला तर आणलंय रस्त्यावर आता हो का. हे झालंय हो का भरायचं, होत आलंय, थोडं राहिलंय काय हो का, बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. चला.